पुस्तकाचं नाव आहे करार एका लग्नाचा. लेखिका आहे चैत्राली गजानन यमगर डोंबाळे. आतापर्यंत आपण पाहिलं की तिला बाळ होतं, ती मुलगी होते. आबासाहेब आबासाहेबला ते पटत नाही आणि ते मारायचं ठरवतात. राणाजी आपला गुन्हा कबूल करतो तिच्यासमोर आणि आता ते दोघं पळून जायचा विचार करतात. आता त्यापुढे करार एका लग्नाचा भाग तिसरा. मला माफ कर राणा, काल जे मी काही वागलो तुझ्याशी ते साफ चुकीचं आहे, हे मला रात्री खूप विचार केल्यावर कळालं आहे. आबा त्याच्यासमोर आपले दोन्ही हात जोडत बोलले. राणाने दीपाकडे पाहिले, त्याचवेळी दीपानेही राणाकडे. एवढ्यात कसा काय बदल झाला आबांच्यात हे दोघांना समजेनासे झाले. हे बघ, झालं गेलं गंगेला मिळालं. आता आपण हिलाच आपल्या चिमणीलाच पैलवान बनवूयात. ते हसून दीपाच्या कुशीत निवांत पहुडलेल्या बाळाच्या केसांवरून हलकेच हात फिरवत बोलतात. त्यांच्या बोलण्याने दीपाला खूप हायसं वाटतं. आपण उगीच रात्रभर तळमळत राहिलो असंही मनात वाटून जातं. तर इकडे हा मोठा बदल झालेला पाहून राणा संभ्रमात असतो. मला माहीत आहे राणा, तू गोंधळला आहेस, पण राणा खरंच मी चुकलो आहे याची जाणीव बघ तुझ्या आईने स्वप्नात येऊन सांगितली आणि मला ते पटलं आहे पटलंही आहे. म्हणूनच मी ठरवलं आहे की आजच या पापाचं प्रायश्चित्त करायचं. म्हणून मी आपल्या गावी भैरोबाला जाणार आहे. तुम्हालाही नेणार होतो, पण सुनबाईंना आणि बाळाला एवढा मोठा प्रवास लगेच झेपणार नाही, तर तुम्ही इथेच दर्शनाला जावा दगडूशेठ गणपतीला. ते राणाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात. हो आबा, तुम्ही काळजी करू नका. आम्हाला येत नस येता येत नसलं म्हणून काय झालं, आम्ही इथं जवळच्या भैरोबाला पाया पडू आणि दगडूशेठलाही. काळजी न करता तुम्ही निश्चिंत जा. ती आबांना बोलते, पण अजून राणा त्या दोघांकडेच पाहत असतो. सुनबाई, मला माफ करा, मी खरंच खूप चुकीचा विचार करत होतो. ते परत दोन्ही हात जोडून आपला चेहरा त्यावर टेकवतात. अहो आबा, ती राणाकडे पाहत आबांना समजाव म्हणून इशारा करते. तसं राणाही शांत होऊन त्यांना समजावतो. आबा थोड्याच वेळात भैरोबाच्या दर्शनासाठी गावी निघून जातात, तर ती दोघंही दर्शनासाठी बाहेर पडण्यासाठी आवरायला आपल्या खोलीत. थोड्याच वेळात आवरून तिघंही जवळच असलेल्या भैरोबाच्या दर्शनाला जातात. भैरोबाचं दर्शनही व्यवस्थित होतं. दोघं खुश असतात की चला, कमीत कमी आबांना आपली चूक तरी समजली. ते तसेच पुढे दगडूशेठ गणपतीलाही दर्शनाला जातात. दर्शन घेऊन येत असताना बाळाला थोडासा खोकला होतो, म्हणून राणा लगेच दवाखान्यात जायचं ठरवतो व ते दोघंही बापट रोडच्या त्यांच्या फॅमिली डॉक्टरांकडे जातात, जो चाइल्ड स्पेशालिस्ट असतो. पण एवढं सगळं होईपर्यंत संध्याकाळ झाली होती. ते व्यवस्थित बाळाचं चेकअप करतात आणि घरी जायला निघतात तर रात्रीचे आठ वाजलेले असतात. गाडीत बसण्यासाठी जाताच तोच गाडीत बसण्यासाठी जाताच तोच चार गुंड इतका वेळ त्यांचाच पाठलाग करणारे सुनसान रोडवर पाहून हल्ला चढवतात. राणा आधी त्याला कोण आहे दरडावतो, पण ते फक्त या दोघींच्याच मागे लागल्याचं त्याला जाणवतं आणि हा डाव आबांचाच आहे हे कळतं, कारण त्यातल्या एका गुंडाचे बांधलेले तोंड झटापटीत दिसतं. आबांनी खूप मोठा घात केल्याचं जाणवताच तो दोघींचं संरक्षण करण्यासाठी मध्ये पडतो. त्यामुळे काही वार त्याच्या अंगावर, डोक्यातही चांगलाच मार बसतो. त्याचवेळी तो आपला सदरा तिच्याकडे फेकून बाळाला नीट घट्ट बांधून तिथून निघून जाण्याचं सुचवतो. आधी नक्की नकारच दर्शवते, पण तिला शपथा घालून आपल्या बाळाला केतकी केतकीला मोठा पैलवान बनव अशी आण घालून तिथून पळायला सांगतो. शेवटी बाळाचा विचार करून दीपाही बाळाला त्याच्या सदरात व्यवस्थित गाठोडे तयार करून तिथून सटकते. तसं सर्वही यांचा नाद सोडून पळायला लागतात खरं, पण राणा आपल्या जीवात जीव असेपर्यंत यांचा मुकाबला करत होता. जवळजवळ अर्धा तास तो झुंज देत होता. चांगलाच मारही बसला होता. शेवटी चिडून एका गुंडाने त्याच्या जवळ असलेल्या काठीचा मार त्याच्या डोक्यात दिल्याने राणा खाली कोसळून पडतो आणि चौघेही त्याला तसंच तिथे टाकून तिचा पाठलाग करायला लागतात. हातात लहानगं लेकरू आणि नुकतीच झालेली डिलिव्हरी मुळे तिला खास पळता आलं नव्हतं. त्यामुळे ते गुंड अवघ्या वीस मिनिटांच्या अंतरावर असलेल्या दीपाला शोधून काढतात. पळता पळता तिची दमछाकही होते आणि सँडल्सही स्लिप झाल्याने ती खाली कोसळते. देवाचा धावा चालू असल्याने अशा परिस्थितीत तिचा देव रणवीरच्या मदतीने धावून येतो आणि तिची सुटका होते. पोलीस आल्याचं तिच्या लक्षात येताच आपण आता सुरक्षित आहोत असा विचार करून ती आपल्या बाळाचं गाठोडं घेऊन जिथे राणा व तिच्यावर पहिला अटॅक झाला होता तिथे जाते. तर तिथे राणा मरणाच्या थारोळ्यात तिला दिसतो. आपल्या केतकीला खूप मोठं कर, पैलवान कर. माझा एक मित्र आहे आपल्या गावात, तो खूप मोठा पैलवान आहे, त्याची मदत घे हवी तर, असं म्हणून तो कसंबसं खिशातलं एक कार्ड तिच्या हातात सोपवतो आणि आपला प्राण सोडतो. तिचीच वाट बहुतेक तो इतका वेळ पाहत होता असं वाटत होतं. ती मोठ्याने हंबरडा फोडते व त्यालाच निष्ठून सांगते की आता काही झालं तरी आपल्या जीवाला, केतकीला पैलवानच बनवणारच. ती तिथून वाट मिळेल तशी जात असते. किती वेळ चालत असते माहीत नाही. समोरच एक एस टी दिसते व काहीही न विचार करता ती त्या गाडीत बसते. तिकीट काढून ती थेट गा त्या गावात पोहोचते. सकाळ झाली होती. गाव छोटंसंच होतं, पाडेगाव नावाचं. गावात उतरताच स्टँडसमोर तिला भैरोबाचं मंदिर दिसतं. ती लगेच त्या मंदिरात जाते व आपलं गाराणं गात असते. इकडे रणवीरलाही सागरला स्टँडवर सोडून परत आपल्या गावी जायला निघतो. गणपती येणार असतात दोन दिवसात, त्यामुळे तो गावी निघालेला असतो. रणवीर रणवीरही हा साधासुधा माणूस नव्हता, तर पुण्यातल्या ताता गायक तात्या गायकवाड या आमदारांचा मोठा मुलगा होता, पैलवान होता. त्यामुळे त्याच्या धाकट्या भावाचं लग्न आधीच झालं होतं. ह्याने लग्न न करण्याचा निर्णय घेतला असल्याने तो गावात सकाळीच पोहोचतो. आधी भैरवाचं दर्शन घ्यावं म्हणून तो देवळात जातो आणि समोरचं दृश्य पाहून आश्चर्यचकित होतो, कारण समोर दीपाजी असते. तीही त्याला बघून आधी घाबरते, पण नंतर उसना अवसान आणून प्लीज मला मदत करा म्हणून याचना करते. तसं तो तिला आपली ओळख देऊन तिची ओळख विचारतो, तेव्हा ती तीही आपली कर्मकहाणी त्याच्यासमोर बयान करते. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की ही गावातल्याच त्याच्या आवा निकम यांची सून व त्याच्या दोस्ताची बायको आहे. तो तिला राणाचा मित्र असल्याचे सांगताच तिलाही खूप खुशी होते, कारण ज्या पैलवान मित्रांकडून आपल्या कैद केलेला धडे शिकवाय द्यायचे राणाने सांगितले होते, तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचा पालन करता त्यांना वाचवणारा खुद्द राणाचा मित्र रणवीर गायकवाड होता. तो तिला घेऊन आपल्या घरी जातो. काय होईल आता? राणा राणाचा मित्र रणवीर मदत करेल? तात्या तिला स्वीकारतील? काय असेल ह्यांची कहाणी? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा.